Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज वृत्तवाहिनीमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. सुरगाव खाण दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मिळणार मोबदला. आमदार कृपाल तुमाने यांच्या प्रयत्नांना यश. मोबदला मिळवून देण्याच्या हालचाली अंतिम टप्प्यात. उमरेड तालुक्यातील सुरगाव शिवारात खाणीच्या खड्ड्यात बुडून झालेल्या दुर्दैवी घटनेतील 5 मृतांच्या कुटुंबियांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे. या घटनेत एकाच कुटुंबातील 5 जणांचा समावेश होता. आमदार कृपाल तुमाने यांच्या पाठपुराव्यामुळे खाण पट्टाधारकाकडून मृतांच्या कुटुंबियांना मोबदला मिळवून देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत लवकरच बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. 12 मे रोजी घडलेल्या या घटनेने नागपूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडवून दिली होती. खाणकाम संपल्यानंतर खड्डे योग्य प्रकारे बुजवले न गेल्याने त्यात पाणी साचले आणि हा अपघात घडला असे समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार तुमाने यांनी सरकारकडे मागणी केली होती की केवळ शासकीय मदत नव्हे तर या घटनेला जबाबदार असलेल्या खाणपट्टाधारकांकडूनही मृतकांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी. तसेच बंद पडलेल्या खाणीत होणारे अपघात व सुरक्षा असा प्रश्नही तुमाने यांनी विचारला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुमाने यांच्या मागणीची दखल घेत या संदर्भात लवकरच बैठक घेणार असल्याचे सांगितले. या बैठकीत खाणपट्टाधारकाकडून मोबदला मिळवून देण्याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल असेही आश्वस्त केले. बंद खाणींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. या घटनेमुळे बंद पडलेल्या खाणींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. खाणकाम पूर्ण झाल्यावर खड्डे योग्य पद्धतीने बुजवले न गेल्याने ते जीवघेणे ठरत आहेत. यावर उपाय म्हणून तलावांना भिंती बांधणे, जलक्रीडा तयार करणे, मत्स्य व्यवसायासाठीही त्याचा वापर करणे किंवा कचरा टाकून हे खड्डे भरणे यांसारख्या उपायांवर विचार सुरू आहे. बावनकुळे यांनी उत्खनन झाल्यावर खड्डे संरक्षित करून प्राधान्याने समतल केले जातील किंवा भरले जातील असे आश्वासन दिले आहे. जीव आणि वित्तहानी टाळण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि एका निश्चित वेळेच्या कार्यक्रमात खोदलेले खाणपट्टे भरण्याचेही त्यांनी आश्वासन दिले. या निर्णयामुळे भविष्यात अशा घटना टाळण्यास मदत होईल अशी माहिती आमदार कृपाल तुमाने यांनी दिली. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
की खाणकाम केल्यानंतर, खाणकाम संपुष्टात आल्यानंतर जे काही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे निर्माण झाले, त्या ठिकाणी त्याचं काही त्याला कुंपण नाही आहे, कुणी जातं त्या ठिकाणी, कुणी बुडून त्या ठिकाणी मृत्यू होतो. पण जेव्हा आपण सभापती महोदय 12 जानेवारी 2018ची जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेमध्ये हे जिल्हाधिकाऱ्याला अधिकारच दिले होते की ह्या ज्या बंदिस्त खाणकाम आहेत या खाणकाम क्षेत्राचा वापर एकतर त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी बंधाऱ्यासारखं किंवा आपण जसं तलावाला भिंत बांधतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी मोठा बंड तयार करून पावसाचं पाणी साठवणे, मत्स्य व्यवसायाकरता असे तलाव तयार करणे, जलक्रीडा त्या ठिकाणी करणे किंवा हे शक्य नसेल तर घनकचरा किंवा मलबा व्यवस्थापनाकरता ढिगाऱ्याची जी रचनेची जागा आहे याकरताही सुद्धा पर्यावरण विभागाची मान्यता घेऊन असे जेवढे काही खाणकाम झाले आहेत, जे काही खड्डे पडलेले आहेत त्यांना समतल करण्याचा निर्णय हा आधीच या ठिकाणी घेतलेला आहे. पण ही गोष्ट खरी आहे की या राज्यातल्या जिल्हा प्रशासनाने याबद्दलचा कुठलाही विचार आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्यात झाला नाही आहे आणि त्यामुळं माननीय कृपाल तुमाने मी आपल्याला आश्वस्त करतो की नागपूरची घटना आहे त्याबद्दल एक वेगळी बैठक आपण लावू. ते त्या खाणकाम पट्टेवाले जे आहेत त्यांच्याकडनं जे मृत्यू झाले त्यांना काही नुकसान भरपाई देण्याच्याबद्दलचा याच आठवड्यात आपण शनिवारी बैठक घेऊ. ते शासनाची मदत झाली आहे, पण या ठिकाणी मूळ प्रश्न आपला जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की जे काही खाणकाम पट्टे आहेत उत्खनन झाल्यानंतर मात्र तिथे काहीच प्रोटेक्शन नाही आहे. त्यांना प्रोटेक्शन देण्याकरता मी या ठिकाणी शासनाकडनं जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेचं पालन जिल्हाधिकाऱ्यांनी प्रायोरिटीनी या ठिकाणी पहिल्या प्रायोरिटीचा हा विषय घेऊन हे जेवढे खानपट्टे आहे यांना समतल करण्याकरता किंवा या ठिकाणी त्यांच्या बाउंड्रीज तयार करून जे काही आमच्याकडे मायनिंग फंड्स आहे, जे आमच्याकडे त्या ठिकाणी खनिकर्म निधी आहे किंवा अजून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हे खानकट पट्टे कसे प्रोटेक्ट करता येईल, या ठिकाणी जीवहानी होणार नाही, वित्तहानी होणार नाही याची काळजी महाराष्ट्र सरकार करेल. आणि हा जो या ठिकाणी 12 जानेवारी 2018चं जी अधिसूचना आहे त्या अधिसूचनेप्रमाणे जिल्हाधिकाऱ्याला याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी निश्चित करू आणि टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये हे सर्व जे खोदलेले जेवढे त्या ठिकाणी खानपट्टे आहे याच्या व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करू.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.